पाणी न टाकता भोपळ्याचा पराठा बनवला आहे आपण आज.
नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की भोपळ्याचे पराठे कसे करायचे. तर भोपळा हा आपल्याला खूप उपयोगी असतो आपल्या शरीराला. जर बीपीचे पेशंट असेल तर त्याला भोपळ्याचं ज्यूस देता, भोपळ्याचे पदार्थ जितके जास्त खाल्ले जातील. तुम्हाला माहिती आहे का, भोपळ्याचा हलवा पण करता, भोपळ्याचे पराठे करता, भोपळ्याचं ज्यूस करता, भोपळ्याची भाजी करता. तर आज आपण भोपळ्याचे पराठे करणार आहेत. तर ते कसे करायचे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर बटाट्याचे जशी आपण साल काढून घेतो त्याप्रमाणे भोपळ्याची पण वरची साल काढून टाकायची आपल्याला अशा पद्धतीने, आणि नंतर तो किसून घ्यायचा आहे. नंतर तो आपल्याला अशा पद्धतीने किसणीने किसून घ्यायचा आहे. तुम्हाला माहिती आहे का, आज आपल्याला भोपळ्याचा पराठा पाणी न टाकता बनवायचा आहे. बिगर पाण्याचा फक्त भोपळ्याचा किस पासून आपल्याला पराठा बनवायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला भोपळ्याचा किस करून घ्यायचा आहे. आपल्याला भोपळ्याचा किस कच्चाच न टाकता कलसून घ्यायचा आहे. आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे, त्यात जिरं टाकायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यात पीठ टाकायचं आहे. छान कलसल्यानंतर आपल्याला गॅस फ्लेम कमी करून द्यायचा आहे आणि त्याच्यात थोडं नंतर पण मीठ टाकायचं आहे, पण आपल्याला एकदम थोडं मीठ टाकून चाळून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्याची एक वाफ काढून घ्यायची. आपण 5 मिनिटं किंवा 2 मिनिटं अशी वाफ काढून घ्यायची. थोडं शिजल्यासारखं वाटलं की मग उघडून पाहायचं आहे. तोवर मी लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट तयार करून घेतलेली. आपल्याला पाहून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला भोपळा शिजला आहे. पण गॅस बंद करून द्यायचा आहे. आपल्याला आता त्या भोपळ्यामध्ये ॲब्झॉर्ब होईल, त्याच्यात मावेल इतकंच पीठ घ्यायचं आहे. आपल्याला 2 ते 3 प्रकारचं पीठ टाकायचे आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने जर भात असेल तुमचा उरलेला सकाळचा वगैरे तर तो सुद्धा दळून घेऊ शकता, कारण की तांदळाचं पीठ टाकलं की आपला पराठा थोडासा क्रंची येतो आणि छान खरपूस लागतो. म्हणून मी माझ्याकडे आता तांदळाचं पीठ नाही आहे तर मी थोडासा भात दळून घेणार आहे आणि तो टाकणार आहे त्याच्यामध्ये. नंतर आपण त्यात लसूण हिरवी मिरची जी पेस्ट करून ठेवलेली आहे ती टाकणार आहोत.
आपण भोपळा शिजताना मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे त्या अंदाजाने आपल्याला आता मीठ टाकायचं आहे. आपल्या पराठ्याला छान कलर येण्यासाठी तुम्ही थोडी हळदही टाकू शकता. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एखादा टोमॅटो पण क्रश करून टाकू शकता किंवा कापूनही टाकू शकता. आमच्या घरी आवडतो तर मी तो कट करून टाकणार आहे. टोमॅटो टाकून घेतलेला आहे मी आणि थोडी कोथिंबीर टाकणार आहोत. आता आपल्याला हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं गरम आहे त्याच्यामुळे चमच्यानेच मिक्स करायचं, नंतर हाताने छान मळून घ्यायचं. पूर्ण गोळा करून घ्यायचं आहे आता आपल्याला. अशा पद्धतीने गोळा करून घ्यायचं आहे आपल्याला सर्व मिश्रण एकत्र. जर तुम्हाला थोडं कोरडं वाटलं तर तुम्ही थोडं तेलही टाकू शकता, पण जितकं कमी तेल वापरलं तितकं चांगलं असतं. जास्त तेलाचे पदार्थ आपल्यासाठी चांगले नाही राहत, त्याच्यामुळे एकदम कमीत कमी तेलात स्वयंपाक बनवायचा आपण. तवा तापवायचा आहे आता आपल्याला. आपल्या हाताला लागू नये म्हणून मी फक्त हाताला थोडं पाणी लावून घेणार आहे. अशी छोटी लाटी करायची आहे आता आपल्याला. तव्याला थोडं तेल लावून त्याच्यावर आपला पराठा असा प्रेस करून घ्यायचा आहे आपल्याला छान. हाताला जर चिटकत असेल तुमच्या तर तुम्ही थोडंसं पाणी लावून आणि तसा प्रेस करू शकता. गरमही लागत नाही आपल्याला आणि छान बारीकही होतो आपला पराठा. असं झाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला पराठा तयार. तुम्ही तो दह्यासोबतही ट्राय करू शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता, सॉससोबत. पण बाहेरचं आपल्याला केमिकल वगैरे असं आपल्या शरीराला हानिकारक असतं, त्याच्यामुळे आपण दहीसोबत किंवा लोणच्यासोबत खाऊ शकतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि नक्की बनवून बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.